दुसरं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नोकर भरतीमध्ये मागा घोटाळा झाला होता त्या घोटाळ्याची चौकशी करावी पेट्रस जोशेफ गायकवाड हे तिथं धर्मांतरणाचं काम करतायत तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंग अधिकाऱ्यांनी काढून टाकलेल्या आहेत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांची सदाभाऊ खोत मी आणि सुधीरदादा गाडगीळ असे आम्ही एकत्रितपणे एक भेट घेतलेली आहे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची ए टी एटची जी चौकशी सुरू आहे ही चौकशी निवृत्त न्यायाधीश किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून सुरू करावी त्यांच्या नेतृत्वाखाली अशी एक मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक भूमिका या विषयामध्ये घेतलेली आहे दुसरं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नोकर भरतीमध्ये मागं घोटाळा झाला होता त्या घोटाळ्याची चौकशी करावी आणि आता नव्यानं जी नोकर भरती करण्याची मान्यता मान्य सहकार मंत्री महोदयाने दिलेली आहे ती तात्काळ थांबवावी आणि ती आय बी पी एस किंवा टी सी एस या कंपन्याच्या माध्यमातून भरती व्हावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे तर नक्की मान्य मुख्यमंत्री महोदय याबाबतचा योग्य विचार करतील दुसरा विषय आहे शेतकरी सहकारी सुदगिरणी यामध्ये आर्थिक घोटाळा झालेला आहे आणि त्याच्याबद्दलचा गुन्हा दाखल करावा असे एक तिसरी मागणी केलेली आहे सांगली जिल्ह्यामध्ये जत विधानसभा मतदारसंघ असेल किंवा आतपाडी खानापूर असेल किंवा ईश्वरपूर असेल किंवा अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे परंतु सर्व ठिकाणी पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली नाही पासष्ट मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे परंतु नुकसान पासष्ट मिलीमीटर पाऊस पडलाय त्याच पद्धतीचं शेतकऱ्यांचं झालंय तर सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे तर शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत सकारात्मक माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत एक विषय अत्यशी अतिशय गंभीर आहे जे बीडचे तुरुंगाधिकारी आहेत पेट्रस जोसेफ गायकवाड हे तिथं धर्मांतरणाचं काम करत आहेत तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंग अधिकाऱ्यांनी काढून टाकलेली आहे गणपतीची एक मूर्ती होती ती काढून टाकलेली आहे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आणि महात्मा गांधीचा फोटो तो काढून त्यांनी ज्या खोलीमध्ये कचरा टाकला जातो त्या खोलीमध्ये नेऊन टाकलेला आहे आतमध्ये सगळे बायबलमधले स्लोगन लिहिलेले आहेत आणि रोज तिथले कैदी हे वारकरी संप्रदायाची भूमिका घेऊन पुढं रोज भजन कीर्तन हे जेलमध्ये व्हायचं ते भजन कीर्तन त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे आणि सर्व तिथले जे कैदी आहेत त्यांना धर्मांतरण तुम्ही करा तुम्हाला एक लाख देतो दोन लाख देतो अशा पद्धतीची भूमिका ते त्या जेलमध्ये घेत आहेत आणि तिथला एक पाद्री आहे तो आठवड्यातलं दोन तीन वेळा हा या जेलरला भेटायला येतो त्यामुळे सी सी टी व्ही फुटेज तिथं उपलब्ध आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्प करावं त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचं पत्र मी मान्य मुख्यमंत्री महोदयांना दिलं शंभर टक्के मिळेल ना ते काय कसं काय गायब करू शकतात ते सगळं सी सी टी व्ही फुटेज मिळेल वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणाचा तपास करावा आणि तिथले सगळे त्यांचे सहकारी कर्मचारी आहेत ना ते या विषयावरती भूमिका मांडतील सगळ्यांना हे प्रकरण माहित आहे की माझ्यानं पंधरा वीस दिवसापूर्वी आलो होतं परंतु मीच मुंबईला याला पंधरा दिवस आलो नव्हतो आज मी मान्य मुख्यमंत्री मोदयांना पत्र दिलंय तर नक्की त्याची चौकशी होईल आणि त्याच्यावरती ते कारवाई होईल ओबीसी समाजामध्ये धनगर समाज हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे संख्या मोठी आहे आणि आंबेडकर साहेबांनी जे सांगितलंय म्हणजे ह्या संरक्षण करण्याच्या विषयामध्ये आंबेडकर साहेब बोललेत तर नक्की त्या पद्धतीनं गावगाड्यातल्या सगळ्या छोट्या छोट्या समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून धनगर समाजानं भूमिका घ्यावी ही जी आंबेडकर साहेबांची भूमिका आहे तर ती धनगर समाज पार पाडतोय आणि जिथं कुठं अन्याय होईल तिथं आपण प्रोटेक्शन करावं त्यांना संरक्षण द्यावं ही धनगर समाजानं भूमिका घेतली पाहिजे नाही नंबर जर बंद असेल तर नंबर का बंद आहे त्याचा अधिकारी महोदयांनी त्याची तत्काळ चौकशी करावी आणि त्यात काय टेक्निकल प्रॉब्लेम असतील तर ते दुरुस्त करून घ्यावेत लोकांना पण नंबर दिला तर नंबर सगळ्यांना लागला पाहिजे तर त्याच्याबद्दलची कारवाई अधिकारी महोदय करतील आणि ते कधी कारखान मान्य मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका योग्य घेतलेली आहे की कारखानदारांना दहा हजार कोटीची मदत केलेली आहे मग जर असा प्रसंग शेतकऱ्यांच्या वरती येत असेल आणि अशा प्रसंगात मग कारखानदारांनी का उभा राहू नये तुम्ही सरकारकडून मदतीची अपेक्षा करता सरकारकडून हजारो कोटी रुपयाची मदत घेता आणि मग अशा बाबतीमध्ये तुम्ही परत एक दोन करायची गरजच नाही ना तुम्ही उडत पुढे यायला पाहिजे होतं कारखानदारांनी एवढे काटमारी काटे मारता शेतकऱ्यांचा ऊस चोरता हे hey, सगळं लोकांना माहीत आहे ना सगळ्या भानगडी माहीत आहेत सदाभाऊ याच्यावरती व्यवस्थितपणे बोलतील